नवनाथ कथासार नवनाथ कथामृत अध्याय चौथा देवीच्या भैरवांची व दासींची फजिती देवीचे दर्शन मच्छिंद्रनाथाने सेतुबंध रामेश्वरास मारुतीशी सख्यत्व केल्यानंतर तो हिंगया देवीच्या दर्शनास जावयास निघाला ती ज्वालामुखी भगवती महाप्रदीप्त आदिशक्ती होय जेव्हा मच्छिंद्रनाथ देवीच्या प्रचंड दरवाजाशी पोचला तेव्हा दरवाजावर महाप्रबळ अष्टभैरव उभे होते त्यांनी मच्छिंद्रनाथास पाहताच ओळखिले व साबरी मंत्राने नागपत्र अश्वत्थाच्या झाडाखाली नाथाने सर्व देव अनुकूल करून त्यांच्यापासून वरदाने मागून घेतली आहेत तो ह्याचा कार्यभाग कितपत सिद्धीस गेला आहे याची प्रचिती पाहण्याचे त्याच्या मनात आले म्हणून ते भैरव आपली रूपे पालटून संन्यासी बनले आणि दाराशी उभे राहिल्यावर तुम्ही कोठे जात अवगैरे मच्छिंद्रनाथास ते विचारू लागले तेव्हा त्याने सांगितले की देवीचे दर्शन घ्याव्याचे माझ्या मनात आहे म्हणून मी आज जात आहे असे सांगून मच्छिंद्राने त्यांस विचारले की तुम्ही संन्यासी आहात तुमची मर्जी आज जाव्याची आहे की काय त्यावर ते म्हणाले आम्ही येथले द्वारपाळ आहोत येथे दाराशी उभे राहून जे कोणी देवीच्या दर्शनास येतात त्यांच्या पापपुण्याची चौकशी करून मग जो पुणेवन व मनापासून दर्शनाची इच्छा करणारा असेल त्यास आम्ही आज जाऊ देतो यास्तव तुझ्या झाडा देऊन मग तू आज दुष्कृत्य जर लपवून ठेविले तर आत प्रवेश करते त्यावेळेस दार अतिशय अरुंद होते मग खोटे बोलून अडकला आहे असे पाहताच आम्ही त्यास मागे ओढून शिक्षा करीतो याकरिता तुमच्या हातून जी जी करमाई झाली असतील ती ती सर्व सांगून येथे झडती द्यावी व मग दर्शनास जावे अष्टभैरवांचे असे भाषण ऐकून घेऊन मच्छिंद्रनाथ म्हणाला मी पाप्पुण्य काही एक जाणत नाही मजकडून आजपर्यंत जी जी कर्मही घडली ती ती सारी ईश्वराप्रित्यर्थ केली आहेत तशात आम्ही पाप्पुण्यापासून अलिप्त आहो हे भाषण ऐकून ते संन्यासरूपी अष्टभैरव चकित झाले व म्हणाले जन्मास आल्यानंतर तू केलेली कामे छपवून ठेवलीस तर येथे तुझा निभाव लागाव्याचा नाही मार खाऊन परत जावे लागेल याकरिता काही वाईट असेल ते सांगून आज जावे म्हणजे अंबाबाई कृपा करील व तुला दर्शन देईल अशा प्रकारचा संवाद होऊन मच्छिंद्रनाथ म्हणाला की प्राण्यांना शासन करण्याकरिता मी अवतार घेतला आहे मशकांचा प्रताप अद्भुत आहे असे माझ्याने म्हणवेल तरी कसे हे ऐकून अष्टभैरवास राग आला व ते त्रिशूळ फरस गांडीव तरवारी अंकुश बर्ची गदा भाले कुरहाडी अशी तीव्र शस्त्रे घेऊन युद्ध करण्यास सिद्ध झाले मच्छिंद्रनाथाने जय जय श्री दत्त गुरुराज म्हणत हातात भस्म घेतले आणि मंत्रून म्हटले की मित्रा वरुणी देवा माझ्या कार्यासाठी तयार रहा अग्निनी वरुणी अग्नी, अग्नी वायू इंद्रादी देव गण गंधर्व आदी करून सर्वांनी कार्यामध्ये सहाय्य करण्यासाठी तयार राहावे तुम्हा सर्वांना मी नमस्कार करीतो अशा रीतीने सर्वांना युद्धाचे आमंत्रण करून मंतरलेले भस्म दाही फेकले नंतर प्रयोग म्हणून विभूती अंगास लाविल्यानंतर त्याचे शरीर वज्राहून कठीण झाले नंतर मच्छिंद्रनाथाने भैरवास सांगितले की तुम्ही आता आळस करून विलंब करू नका युद्ध करण्यास तयार वा न कराल तर तुम्हाच माता पित्यांची शपथ आहे ते ऐकून अष्टभैरवांनी रागाने तीव्र शस्त्रे सोडली परंतु मच्छिंद्रनाथाने त्यास जुमानिले नाही ती त्याच गवताच्या काड्यांप्रमाणे वाटली परंतु त्या योगाने तिन्ही लोकात थरकाप होऊन गेला त्यावेळी वासवशक्ती सोडण्यात आली तिच्या आवाजाने ब्रह्मांड डणाणून गेले तो अंबेने ऐकतात शोध करण्यासाठी आपल्या लावण्याखाणी दासी पाठविल्या त्यांनी हा प्रळय पाहिल्यानंतर दुसऱ्या असंख्य दासी मदतीस आणून शस्त्रास्त्राचा मजबूत मारा चालू केला परंतु मच्छिंद्रनाथाने त्या सर्वांचे निवारण केले आणि भूलविणारे मोहिनी अस्त्र कामशरामध्ये योजून प्रेरितांस त्या अस्त्राने दासीच्या देहात गुप्त संचार करून भ्रमविले या प्रकारचा चमत्कार चालला विद्या गौरव अस्त्राच्या योगाने त्याने सर्वांस नग्न करून त्यांची वस्त्रे आकाशात उडवून दिली नंतर माया अस्त्राच्या योगाने मच्छिंद्राने हजारो पुरुष त्या स्त्रियांपुढे निर्माण केले आणि स्मरण अस्त्राच्या योगाने त्या सर्व स्त्रियांस शुद्धीवर आणले त्यावेळी समोर हजारो पुरुष व आपण वस्त्ररहित असा प्रकार पाहून त्या दासी परम लज्जित होऊन रानोमाळ पळत सुटल्या अशा स्थितीमध्ये त्या पळत असता भैरव पडलेले त्यांनी पाहिले मग त्या पळून भगवती जवळ गेल्या त्यांची अवस्था पाहून अंबेला आश्चर्य वाटले तिने काय प्रकार घडला म्हणून विचारता दासी म्हणाल्या सुकृत सरळ म्हणून ही दशा प्राप्त झाली कोणी एक जोगी आला आहे त्याने या रीतीने आमची दुर्दशा करून टाकीली त्यानेच भैरवाचा प्राण कासावीस केला आहे आता तुम्ही आपला गाशा गुंडाळून येथून कोणीकडे तरी पसारवा नाही तर तुम्हावर हाच प्रसंग येऊन गुदमरेल असे आम्हांस दिसते अशा प्रकारे त्या दासी कावऱ्या बावऱ्या होऊन भगवती सांगू लागल्या त्या भिवून गेल्यामुळे थथरा था कापत होत्या व त्यांच्या डोळ्यांपुढे तो जोगी दिसत असल्यामुळे भयाने आला आला असा शब्द त्या करीत होत्या हा सर्व प्रकार भवानीने ऐकून घेतल्यानंतर तिला परम आश्चर्य वाटले मग तो कोण आहे हे ती अंतर्दृष्टीने पाहू लागली तेव्हा मच्छिंद्रनाथ या नावाने नारायणाने अवतार घेतला असल्याचे तिच्या लक्षात आले नंतर तिने सर्वांच वस्त्रे दिली आणि त्यांसह अंबा मच्छिंद्रनाथाजवळ गेली तिने अतिप्रेमाने त्यास हृदयी धरिले तेव्हा तो जगनमातेच्या पाया पडला अंबेने त्याच मांडीवर बसविले व प्रताप करून दाखविल्यावर तिने त्याची तारीफ केली शेवटी तिने त्यास भैरवांना सावध करावयास सांगितल्याबरोबर त्याने वात आकर्षण अस्त्र काढून घेतले भैरव सावध होऊन पाहू लागले तो अंबा मच्छिंद्रनाथास मांडीवर घेऊन बसली आहे असे त्यांच्या दृष्टीस पडले त्यांनी देखील मच्छिंद्रनाथाची तारीफ करून त्याला शाबासकी दिली व नाग अश्वथाखाली संपूर्ण दैवते प्रसन्न होऊन त्यास आशीर्वाद दिल्याबद्दलचा मूळचा साधन मजकूर अंबेला कळविला तो ऐकून माझ्या मनात तुझा पराक्रम पाहावा असे आले आहे म्हणून अंबेने नाथास सांगितले त्यावेळी तू सांगशील तसे मी तुला करून दाखवितो असे नाथाने म्हटल्यावर तिने पर्वत आकाशात उडवून पुन्हा जागच्या जागी आणून ठेवाव्यास सांगितले हे ऐकून त्याने वातास्त्र योजून व वा मंत्र म्हणून भस्म पर्वतावर फेकले तेव्हा पर्वत आकाशात भ्रमण करू लागला मग तिने त्याची पाठ ठोपटून वाखाणणी केली आणि पर्वत उतराव्यास सांगितले तेव्हा त्याने वायुअस्त्र काढून घेऊन पर्वत जागच्या जागी आणून ठेवला ते पाहून संतोष वाटला मग नाथास घेऊन अंबा आपल्या स्थानास गेली नाथ तेथे त्रिरात्र राहिले जाते समयी अंबेने प्रसन्न होऊन त्यास सप्रास्त्र आणि भिन्नास्त्र अशी दोन अस्त्री दाखल दिली त्यांचा स्वीकार करून मच्छंद्रनाथ अंबेस नमस्कार करून निघाला ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा